आई शपथ मित्रांनो, रायगडाच्या पायथ्याशी उतरल्यावर अगदी पुढेच हा एकदम जबरदस्त नजारा बघा.
जय शिवराय. मी होमराज आणि आम्ही बाईकने महाराष्ट्र भटकंती करत आहोत. एखादा फितूर झाला तर त्याला डोंगराच्या खाली फेकून दिलं जायचं. ते रायगडावरचं ठिकाण म्हणजेच टकमक टोक. इथे हा फडकणारा झेंडा बघून मला अभिमान वाटला.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
टोकावर महाराष्ट्र गीत म्हणून परतीची वाट काढली. आज दिवसभर रायगड फिरला, प्रत्येक गोष्ट बघितली आणि मनाला समाधान झालं.
मित्रांनो, या रायगडावर आम्ही दोघेच आहोत पर्यटक म्हणून.
उतरताना काकांनी सांगितलं की इथून हिरकणी बुरुज दिसतो. आईची माया काहीही करू शकते याचं उत्तम उदाहरण हिरकणी. अंधार पडताच टकमक टोकाच्या अलगद वर आलेला चंद्र मनाला मोहून टाकणारा होता. गडाच्या पायथ्याशी आलो तर तिथे कार्यक्रमाची तयारी सुरू होती. मग आम्ही निघालो एका अनोख्या वाटेने, जिथे फार कमी लोक जातात. अंधार होता पण जिद्दीपुढे काहीच नाही.
रायगडाच्या ठिकाणी बघा किती जबरदस्त नजारा दिसतोय बघा.
हे आहे वाघबीड. असं म्हणतात की इथे नवाश्मयुगीन माणसाची वस्ती होती. हे माझ्यासाठी अनएक्सपेक्टेड होतं. नंतर राजमाता जिजाऊ यांच्या समाधीला वंदन करून निघालो मुक्कामासाठी. सकाळी ज्यांच्या घरी बॅग्स ठेवले त्या बाबांनीच आम्हाला आसरा दिला. मग तिथेच टेंट लावून मस्तपैकी जेवण बनवला. मी आणि आकाश गप्पा मारत मारत जेवण केला. आईने सकाळी फ्रेश होण्यासाठी गरम पाणी दिला, नंतर चहा आणि बाबांनी प्रसाद दिला. मग त्यांचा आभार मानून मुक्काम सोडला. घरोशेवाडी हा गाव आमचा मुक्कामाचा ठिकाण ठरला. त्या बाबांचं मनपूर्वक आभार.
आम्ही थांबलो होतो रायगडाच्या पायथ्याशी एका गावी. बाबांनी आम्हाला आसरा दिला. आता आम्हाला जायचं आहे कळसुबाई. तिथून जाऊन आपल्याला स्टे करायचा आहे तिथे आणि उद्या सकाळी आपल्याला कळसुबाई गाठायचं आहे काही करून. So be ready. Jai Maharashtra.